दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
इर्शाळवाडी दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झालंय. सिडको मार्फत या दरडग्रस्तांच्या चव्वेचाळीस घरांचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी अचानक भेट देऊन पाहणी केली आणि कामाचा आढावा घेतला. येत्या काही दिवसात या घरांचा ताबा संबंधित कुटुंबाला देण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. पुणे दौरा आटपून मुंबईकडे जात असताना मुख्यमंत्री शिंदे यांनी इर्शाळवाडी पुनर्वसन कामाला अचानक भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, सिडको अधिकारी गणेश देशमुख यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जुलै दोन हजार तेवीस साली खालापूर तालुक्यात असलेल्या इर्शाळवाडी येथे रात्रीच्या सुमारास दरड कोसळून अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. अनेक जण मृत्यू पावले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इर्शाळवाडीला भेट देऊन तात्काळ पुनर्वसन करण्याचं आश्वासन येथील नागरिकांना दिलं होतं. जवळपास वर्षभरापासून सिडकोच्या माध्यमातून काम चालू असलेलं बांधकाम पूर्ण झालं असून येथे चव्वेचाळीस घरांची बांधणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी इर्शाळवाडी येथील शिक्षित विद्यार्थ्यांना सिडकोच्या माध्यमातून नोकरीवर घेण्याचे आदेश सिडकोच्या अधिकाऱ्यांना यावेळी दिले. तसेच उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून येथील महिलांना उद्योग उपलब्ध करून देण्याचं देखील कबूल केलं. तसा फोनही त्यांनी उद्योगमंत्र्यांना केला असून उद्योग खात्याचे अधिकारी संबंधित गावाला भेट देऊन येथील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलं. इर्शाळवाडी येथे नव्याने उभारलेल्या घरांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिल्यानंतर येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. lokshakti live साठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.